नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत वर्षभर टिकणारे कैरीचे लोणचे. त्यासाठी घेऊया 50 कैऱ्या घेतलेल्या आहे, व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत आपण. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे आपण, 1 किलो तेल, हिंग, 100 ग्रॅम मेथी, ही मोहरी डाळ आहे ते अर्धा किलो घेतली आपण. मेथी दाणा 25 ग्रॅम घ्यायचा आहे आपल्याला. बाकी सगळं साहित्य आपण 50-50 ग्रॅम घेतले आहे. लवंग, मिरी, सोप, हळद, रामबंधू लोणचे मसाला, चवीनुसार मीठ 1 किलो घेतलेले आहे. लोणच्याला चांगलं असतं मीठ टाकलेले, वर्षभर टिकण्यास त्याची मदत होते म्हणून मीठ 1 किलो घेतलं आहे आपण. तर आपण सुरुवात करूया. कैऱ्या आपण फोडून घ्यायच्या आहे. कैऱ्या फोडून झाल्या आपल्या, अशा छान थोड्याशा वाळू द्यायच्या आहे. आता आपण करणार आहोत थोडेसे सुकू द्यायच्या. आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण तेल तापूया. 2 किलो तेल यूज करतोय आपण लोणच्यासाठी. ते कडकडीत तापू द्यायचं आहे. तेल तापते तोवर आपण दुसरं साहित्य करून घेऊया. हे जाड मीठ आहे, हे थोडंसं आपण बारीक करून घेऊया. मिक्सरमधून काढून घेऊया ते. गरज वाटल्यास आपली मिरची, काश्मीरी लाल मिरची, ती पण थोडीशी बारीक करून घेऊया थोड्या प्रमाणात. त्यानंतर बडीशेप बारीक करून घेऊया. बघा असं बारीक करायचं. लवंग घेतले आपण, त्या पण थोड्याशा बारीक करूया. मिरीही बारीकच करून घ्यायच्या खलबत्त्यामध्ये,
खूप बारीक नाही करायचं,
अर्ध्याला सगळंच करायचे, अर्धे अर्धे.
कडक काय गरज.
तेल पण आपलं तापलेलं आहे, तर बंद करूया गॅस आपण. अशा पद्धतीने आपले सगळं साहित्य आपण बारीक वाटून घेतले आहे. हे बघा, आता एक एक साहित्य आपण त्यात टाकूया, म्हणजेच आपण लोणच्याचा मसाला तयार करूया.
आणि
स्वच्छ अशी मोठी वाटी घेतली, त्यात 1 किलो मीठ घेतले होते ते टाकले. मोहरीची डाळ टाकूया आपण आता. आता आपण लोणच्याला लागणारा मसाला तयार करतोय. हे बघा, असं व्यवस्थित करायचं, छान एक वर एक टाकत जायचं. त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिर्च घेतली आपण. हे सगळं साहित्य आपण बारीक केलेलं आहे.
पारंपरिक लोणचं तयार करतोय आपण, वर्षभर टिकणारं. बडीशेप घेतोय, तेही बारीक केलेलंच आहे आपण ऑलरेडी. बघा असं सुंदर तयार होत. मेथी दाणे टाकला आपण, टाकला. हे बघा असं एकावर एक सारखं टाकायचं. मिरी टाकतोय आता आपण, बारीक केलेलीच आहे ती पण. आणि दालचिनी टाकली, हिंग टाकलं चवीपुरतं. मसाला टाकतोय आपण आता विकत आणलेला रामबंधू मसाला टाकतोय आपण, चव येण्यासाठी अजून छान. हे साहित्य इतके छान असते की याची गरजही नसते, पण ऑप्शनल म्हणून टाकतो आम्ही. हे बघा असं करायचं आता गोल तेल टाकण्यासाठी. तेल हे गरमच पाहिजे, कडकडीत. बघा मिक्स करून घ्यायचं साहित्य सगळं व्यवस्थित. 50 कैरींसाठी 2 किलो तेल पुरेसं होतं. सुंदर असं मिक्स करायचंय, व्यवस्थित करायचंय. जसं जसं तेल लागेल तसं तसं टाकतच जायचंय. बघा किती छान दिसतंय, छान मिक्स होतंय. मिक्स होईपर्यंत चाळतच राहायचंय. हे बघा लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे.
मसाला तयार झाला आहे, आता तो गार करून घेऊया आपण. आपलं तेल उरलं होतं तर म्हटलं चला आपण थोडंसं गोड लोणच्यासाठी तेल थोडंसं उरलेलं घेतलं, त्यात थोडंसं गूळ टाकून घेतलं आहे आपण. आता हे गरम करून घेऊया, थोडं पाकसारखं करून घेऊया, म्हणजे गोड लोणचं पण आपलं तयार होईल त्यामध्येच. बघा आपण असं पाक तयार करतोय, चाळत राहायचं होतोय.
कडून घेतलेला आहे, तो पाक पूर्ण झालेला आहे. आणि आपण जो मसाला तयार केलेला आहे तर काही मुलांना तिखट चालत नाही, त्याच्यामुळे आपण काय करूया, जो तिखट मसाला आहे तोच गोड याच्यामध्ये थोडा मिक्स करूया. थंड झाल्यानंतर तो कडक होत असतो, तर आता आपण मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर तो एकजीव होतो. एकजीव झाल्यानंतर तो असा मिक्स करून घ्यायचा. हा गोड मसाला तयार झालेला आहे लोणच्याचा. आणि थंड झाल्यानंतर मग आपण त्याच्यात कैऱ्या मिक्स करून मग एका बरणीत ठेवूया.